तुम्ही खाणं आणि मी अंजीर देणं ह्याच्यात फरक आहे. आता माझा ह्याच्यात अनुभव, मी वडिलां मी दोन वर्षाचा असल्यापासून आमच्याकडे अंजिराची बाग आहे. ते फळ बघितल्यानंतर बी मी तुम्हाला सांगू शकतो की ह्या फळाची गोडी काय आहे. हा अंजीर तुम्हाला गोडच लागणार.
मी अंजीर माझ्या मला वाटते पहिल्यांदा मी खाल्ला एवढा गोड अंजीर. आत्तापर्यंत एवढा अंजीर कधीही गोड खाल्लेला नाही.
दर तीन चार वर्षानंतर दुष्काळ पडतोच. मग त्यावेळेस एवढी मोठी झाडं आपण जपलेले असतात, ते पाच पन्नास हजाराच्या पाण्यासाठी सोडता येत नाही. बरं, पा सोडायचं म्हणलं तर ते पन्नास हजाराचं पाणी टाकलं तर त्याचं लाख रुपये का होईना मिळणार आहेत आणि पुढल्या वर्षी ती बाग आपल्या हातात राहते. त्याच्यामुळं
तेवढी खात्री आहे ना की आपण जर के त्यात ओतलं तर आपल्याला मिळणार. बाळ घडवताना आपण त्याच्यासाठी झिजतो, त्याच्यावर संस्कार करतो, त्याला चांगलं शिकवतो आणि तेव्हा ते मोठं होतं.
पुढं,
सकाळी मी पाच वाजता उठते आणि घरातलं स्वयंपाक उरकते आणि मी आणि माझे मिस्टर सहा ते साडेसहाच्या दरम्यान बागेत येतो. मला एवढंच सांगायचंय की घरात दोन लहान मुलं आहेत, त्यांना बघून मी आम्ही या शेतात कष्ट करतो. मेहनत ह्यात पैसा, अंजीर ह्या बागेमध्ये पैसे पण मिळतात, पण आम्ही स्ट्रगल पण करतो. साडेसहा वाजता जेव्हा बागेत येतो, साडेदहा ते अकरा पर्यंत आमची तोडणी चालते. तोडल्यानंतर तो माल वाहतूक करून घरी नेतो. त्याच्यानंतर माझे मिस्टर जे प्रतवारी करतात, मग ती प्रतवारी झाल्यानंतर पुन्हा आम्ही पानं काढण्यासाठी बागेत येतो. पानं काढल्यानंतर ती बाग घेऊन जायची घरी, बॉक्स बनवायचे आणि त्या बॉक्समध्ये पॅक करून तो कालांतरान अंदाजे आम्हाला त्याला सहा वाजतात पॅकिंग वगैरे करायला. आणि मग ते पॅक झाल्यानंतर सहाच्या नंतर पुन्हा मुले येतात, त्यांचं सगळं करायचं. साडेसात आठच्या दरम्यान ट्रान्सपोर्टची गाडी येते आणि तो माल आपल्या दारातून उचलला जातो.
आज तोडलेला माल तुम्ही उद्या मार्केटला पोहोचवता.
आ हो, उद्या मार्केटला जाणार, पण तो आजच आपल्या इथून आजच घेतला जातो.
कारण हे सगळं दैनंदिन जीवनाचा विचार जर केला तर टायमिंग आणि मार्केट ह्या दोन्हींचा समन्वय साधला पाहिजे. त्यासाठी आम्ही मुंबईच्या मार्केटची निवड केली. इथं किलोवरती अंजीर घेणारे लोक पण भरपूर आहेत, पण ते सकाळी आठ नऊ वाजता येतात माल घ्यायला किंवा बारा वाजेपर्यंत त्यांना माल द्यावा लागतो. मग मुलांचं संगोपन आणि अंजिराचं तोडणी विरळणी ही होत नाही. त्याच्यासाठी आम्ही मुंबई मार्केटची निवड केली. पुण्याला सुद्धा माल जातो, तो कॅरेटवरती जातो. मग आम्ही सकाळचे माल काढणी झाल्यानंतर दिवसभर हे पॅकिंग आम्हाला करता येतं. हे जसं क्लायमेट चेंज होत चालतं त्याच्यानुसार बागेला करपा, तांबेरा, हिरवा मावा, लाल कोळी हे पण आजार होतात. पावसाचं प्रमाण जर जास्त झालं तर बागेला मुळ्यांना न्यूमॅटेड होतो, त्याच्यासाठी सुद्धा औषधं वापरावी लागतात. खालून त्या लिक्विडमध्ये पण सोडता येतात, पावडर पण असती, ती खोडाच्या कडेने टाकावी लागते.
कर.
रोगासाठी?
करप्या रोगासाठी साप औषध उत्तम रिझल्ट देतं. अँट्राकॉल आहे, फॉलिक्युअर आहे, हे करप्यावर पण चालतं, तांबेरावर पण चालतं. टिल्ट औषध आहे ते सुद्धा तांबेरावर चालतं. अशी भरपूर औषधं आहेत. एम पंचेचाळीस आहे, बावीस टीन आहे, बोर्डो
औषधांची फवारणी वर्षातून किती वेळा करता?
फवार वर्षातून नाही, आपण बहार धरल्यानंतर एक साधारण दहा बारा दिवसांनी फवारणी घ्यावी लागते. जसं क्लायमेट असेल, जास्त पावसाचं प्रमाण असेल तर आठव्या दिवशी फवारणी घ्यावी लागते. पावसाचं प्रमाण समप्रमाणात असेल तर पंधराव्या दिवशी घेतलं तरी चालते.
फळांना काही कीड वगैरे लागते?
नाही, फळांना जर आपली फळ चालू झाली आणि वरून जर पाऊस येत असेल तर फळ नासतं, मग त्यावेळेस पुन्हा औषधाचं प्रमाण वाढवावं लागतं. मग ते दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फवारणी घ्यावी लागते, जेणेकरून त्याच्यात अंजिराचं जे तोंड आहे त्याच्यामध्ये चिलटं बसतात, मग ते चिलट बसल्यानंतर तो अंजीर नासतो. त्याच्यासाठी मग औषधं वापरावे लागतात. अंजीर जास्त परिपक्व झाला, त्याच्यातून जो त्याचा रस असतो अंजिराचा, तो रस बाहेर निघाला तरच मुंगी लागते, शक्यतो मुंगी लागत नाही. आणि वरून पावसाचं प्रमाण किंवा थंडीचं प्रमाण जास्त असतं तरच फळ फाटलं जातं. मग अंजीर हे अंजीरच नाही, पूर्ण शेती ही निसर्गावर तर अवलंबून आहे. आणि औषधं मारणे हे आपल्याला आपलं फळ व्यवस्थित तजेलदार शायनिंग बाज दिसावं म्हणून ह्याचा उपयोग केला पाहिजे औषधांचा.
कलम तुम्ही अं, बाहेर विकायला पण ठेवले का फक्त स्वतःच घरापुरतीच वापरता?
नाही, मी स्वतःच घरी बनवतो आणि आपल्यापुरते वापरतो, कारण त्याला दरवर्षी पावसाचं प्रमाण कमी जास्त असतं आणि नर्सरीचं पण लायसन लागतं.
स्वतःपुरती.
लायसन असेल, आपल्याकडं झाड आहेत पण लायसन नाही, मग अशा पण अडचणी आहेत.
खतांचं नियोजन लागवडीपासून ते फळधारण पर्यंत झाडाला.
सुरुवातीला बाग खांदून घेतल्यानंतर आळी बनवली जातात. नंतर मी शेणखताच्या दोन तीन ट्रक घेतो, ते गोलेड्यावरती आळ्याच्या गोलेड्यावरती ते टाकतो आणि ते झाल्यानंतर पाणी सोडतो. मग एक पंधरा वीस दिवसाच्या अंतराने आपल्याला किंवा एक महिन्याच्या अंतराने आपल्याला झाडांची जी ग्रोथ आहे ती कशी आहे हे कळतं. त्याच्यानुसार मग वरखतं आपण वापरतो. गरज पडली तर नत्र, पोटॅश, पालाश हे वापरतो. पण जसे बागाचे आपल्या ठेवण आहे त्याच्यानुसार ते मी वापरलं जातं. पण मी शक्यतो जास्त करून सेंद्रिय खत, शेणखत ह्याचाच वापर जास्त करतो. मी सत्तर टक्के शेणखत वापरतो आणि वर खतांचा वापर तीस टक्के करतो. जर न्युमॅटेड झाला तर ट्रायकोडर्मा प्लस म्हणून एक औषध आहे, त्यांनी पांढऱ्या मुळ्या जास्त सुटतात, मग त्याचा पण गरज पडली तर ते वापरलं जातं.
हं.
आणि मुळ्यांना जर गाठी असतात, त्या गाठी जर जास्त पावसामुळे झाल्या तर त्याला वेल्लम प्राईम म्हणून एक औषध आहे, ते बावीसशे चोवीसशे रुपयाला बाटली, त्या दोन तीन महिन्याच्या अंतराने ते औषध सोडलं तर दोन वर्षात त्या झालेल्या गाठी पण जातात.
त्याचे प्रमाण?
प्रमाण त्या ज्या शेतकऱ्याचं जे झाड आहेत त्या हिशोबाने ते तुम्ही ज्या दुकानदाराकडे जाता ते सांगतात की हे एवढ्या झाडांचं औषध आहे, एवढ्या एवढ्या पाण्यात तुम्ही असं वापरा म्हणून.
म्हणजे तुम्ही फळबाग अ, सेंद्रिय खतावरती जास्त डेव्हलप केली.
हो, सेंद्रिय खतच मला शंभर टक्के सेंद्रिय खतांचे रिझल्ट आहेत, त्याच्यामुळं मी सीताफळ, पेरू, अंजीर शेणखतच वापरतो. माझं गणित असं असतं, सीताफळ चालू झालं की दोन तीन महिने सीताफळ चालतं, ते सीताफळ संपत आलं की पेरू चालू झालं पाहिजे, पेरू संपलं की अंजीर चालू झालं पाहिजे, मग आपली सर्कल चालू राहते, सीताफळ, अंजीर, पेरू. मग फेब्रुवारीपर्यंत मार्चपर्यंत ह्या जूनपासून सीताफळ जून जुलैला चालू झालं, ऑगस्ट सप्टेंबरला पेरू चालू झाला पाहिजे आणि अंजीर दिवाळीच्या आसपास चालू झालं पाहिजे, असं माझं गणित असतं.
जास्त उत्पन्न तुम्हाला कुठल्या फळबागांपासून मिळेल?
नाही, आता फळझाडाचं गणित असं आहे, मार्केटमध्ये जो माल कमी आहे त्यावेळेस जर आपला माल मार्केटमध्ये असेल तर उत्पन्न सगळ्याच फळांचं होतं. सीताफळाचं कधी चार हजाराला कॅरेट जातं, अंजीर कधी दोनशे रुपये किलो विकला जातो, पेरू कधी ऐंशी रुपये किलो विकला जातो. मग बाजारात जेव्हा माल कमी आहे त्यावेळेस आपला माल बाजारात पाहिजे. त्याच्यानुसार प्रत्येक शेतकऱ्यांनी जर नियोजन केलं तर शेतीत पैसा आहे, पण त्याला प्रामाणिक कष्ट पाहिजे.
अंजिराची बाग लावायचा निर्णय कसा घेतला?
मी लहान असताना वडिलांची अंजिराची बाग होती. मी नववी पास झालो. नववी पास झाल्यानंतर वडील जी शेती करायची त्या शेतीत मी त्यांना सहकार्य करू लागलो आणि ह्या शेतीतून किती उत्पन्न निघते याचा मला एक अंदाज आला. मग काही लोक शिकतात, पुढं वेगवेगळ्या पद्धतीचे जॉब करतात. मग मला असं जाणवलं की अंजिरात उत्पन्न भरपूर आहे, फक्त कष्ट प्रामाणिक पाहिजे. मग प्रॉब्लेम काय येतो, एखाद्या वर्षी दुष्काळ पडतो, एखाद्या वर्षी जास्त पाऊस होतो. मग ह्याच्यावरती मात करण्यासाठी जास्त पाऊस झाला तर शेततळं जर बांधून ठेवलं असेल तर ते आला आपल्याला पाण्याची साठवण करता येते. आणि जर दुष्काळ पडलेला असेल तर ठराविक एक महिनाभर जरी पाऊस झाला तरी आपलं तळं भरून ठेवलेलं असेल तर त्या पाण्याचा उपयोग आपल्याला चार महिने करता येतो. मग अशासाठी मी शेतीची निवडच केली,
करिअर म्हणूनच तुम्ही शेतीकडे बघता.
करिअर म्हणूनच मी शेतीची निवड केली आणि मी फुल टाइम शेतीच करतो. कोण नाही का म्हणजे काही नाही, काही जोडधंदा नाही, काय नाही.
मग शेतीला दुसरा काही जोडधंदा काय?
मग आता मी त्या पद्धतीने माझं नियोजनच आखलेलं आहे. सीताफळ तीन चार महिने, अंजीर तीन चार महिने, पेरू दोन तीन महिने आणि एक महिनाभर मे महिना जो असतो त्यात खतं आणायची आणि खतं भरून घ्यायची. मग ते आता एक रुटीन बसलेलं आहे आमचं आणि त्या रुटीननुसार आम्ही चालतो.
तुमच्या वडिलांनी पहिल्यांदा अंजिराची बाग लावली, ते किती कुठल्या साली लावली?
साधारण बघा नव्वद ब्याण्णव शहाण्णव असा काळ असेल, कारण मला कळतंय ना तेव्हापासून अंजीरच आहे. माझी जन्मतारीख आहे त्र्याऐंशी.
अंजीरच का लावले?
त्या काळात त्यांना काय,
नाही, वडिलांना कोणी कल्पना दिली असेल ना, काहीतरी सांगितलं असेल किंवा अंजीर विकण्याची काय तुम्हाला इथं जशी सोय होती का?
पहिलं पीक त्यांनीच.
आणि आता सीता त्यावेळेस तर काय अंजिराचे त्यावेळेस बी मुंबईलाच ते पाठवायचे ट्रान्सपोर्टच्या गाडीने.
म्हणजे नव्वद ब्याण्णवच्या काळात म्हणता ना,
हो हो हो
हो
नव्वद ब्याण्णवच्या काळापासून तुम्ही मुंबईलाच पाठवता.
हो.
हो हो
म्हणजे तुम्हाला ते मार्केट ज्ञान जे आहे नव्वद ब्याण्णव काळापासून तुम्हाला आहे. म्हणजे लोकलला तुम्ही अंजीर देतच नाही मुळात.
हो वा नाही नाही, लोकलला काय होतं, लोकलला अंजीर घेतात, किलो
नाही नाही नाही.
हम्म.
घेतात आणि महिनाभर पैसे बी टायमिंगला देतात.
हम्म.
मग त्यांना पुढं लॉस झाला की आपल्याला पाच पंचवीस हजाराला बुडवून जातात ती.
हो.
अच्छा.
हं, हं.
तसं दलाला तर ते नाही ना, आपला छाती ठोकपणे दहा महिने माल बाजारात जातोय म्हणजे त्याला आपल्याला बुडवता येत नाही.
हं.
हम्म.
आणि त्यांच्या पट्ट्यांवरती ते कायदेशीर सगळ्या बाबी लिहिलेल्या असतात, आपण त्यांच्यावर केस बी करू शकतो. ह्या चोरांना काय करणार आहे ज्यांना आपण इथं किलो माल घालतोय त्यांचं.
अच्छा.
आणि घटना घडलेल्या आहेत अशा
बरोबर.
आणि अशा भरपूर घटना घडलेल्या आहेत
हो.
की
हं.
की जे किलो माल घेऊन जातात
हो.
घेऊन जातात आणि नंतर नाही येत आणि आपण फोन केले तरी अहो देतो ना, अहो देतो ना, अहो देतो म्हणजे कधी देतो?
हं, हं.
तसं दलाल नाही ना. आपला महिनाभर बाग चालू झालेला आहे ना, महिन्यानंतर आपण एक फोन केला ना की तो गाडीवाल्याकडे पैसे देतो पाठवून किंवा गुगल पे आत्ताच्या सोयीनुसार, पण लगेच की असं नाही
किंवा आपल्याला गरज असेल ते इकडे येणार असतील तर ते आवर्जून आपले पैसे पण घेऊन येतात.
तर ते स्वतः घेऊन येतात.
कारण एका गिरायकामागं त्यांना म्हणजे मा वैयक्तिक माझ्या मागं त्यांना एक लाखाचा नफा असेल तर त्यांच्याकडे पण पाच पंचवीस शेतकरी, मी तर पाच पंचवीस म्हणतोय, त्यांच्याकडे पाचशे हजार शेतकऱ्यांचा माल असतो. कुणाचं सीताफळ आहे, कुणाचं पेरू आहे, कुणाचं अंजीर आहे, आंबा आहे, स्ट्रॉबेरी आहे, असे सगळे पिकं आहेत. आणि जो व्यापारी पुढं प्रामाणिकपणे काम करतो त्याला पुढं माल भरपूर जातो ना. आता समजा माझा अंजीर आहे, तुम्ही विचारलं मला की तुम्ही कोणत्या दलालाला माल पाठवताय, तो प्रामाणिक असेल असेल तर मी तुम्हाला सांगतो ना, ह्याला नको पाठवू, ह्या दलालाला पाठव, हा प्रामाणिक आहे. आणि मी ज्या दलालाला सतीश निवृत्ती नवले म्हणून दलाल आहेत, ते एवढे प्रामाणिक आहेत की त्यांनी साडेसातशे रुपये माझा एक जोटा विकलेला आहे, साडेसातशे रुपये
अठ्ठेचाळीस अंजीर
हं, हं.
अठ्ठेचाळीस अंजीर.
साडेसातशे रुपये.
मग एवढा प्रामाणिक माणूस येतो. मग एवढी प्रामाणिकता असेल तर शेतकऱ्याचा विश्वास बसतो ना.
आजही साडेतीनशे रुपये टपाल आहे, पण जर तुम्ही कोणी तू आम्हाला विचारलं काय टपाल आहे सांगितलं तर ते म्हणतात की नाही नाही शक्यच नाही.
आणि गेल्या वर्षी आजही तुम्ही आता आलाय ना, तुम्ही दिवे पंचक्रोशीत अख्ख्या हिंडा आणि मला सांगा की तुम्ही सांगा अमक्या तमक्या टपाल साडेतीनशे रुपये, कुणी मान्य केलं तर तुम्ही म्हणाल ती पैसा. मग ह्याला फक्त प्रामाणिक कष्ट आणि मालाची प्रतवारी ह्याच्यानुसारच मार्केट चालतं.
नाही जर तर तुम्हाला व्यापारी चांगला भेटलेला आहे.
हो हो.
व्यापारी पण चांगला भेटलेला आहे, प्रामाणिकपणा आहे आणि आपल्या जे माल आहे त्याची प्रतवारी पण आपण त्याच पद्धतीने पुढे देतोय ना, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना.
आता पहिल्यापासून एकाच व्यापाऱ्याकडे की अनेक व्यापाऱ्याकडे?
ते पण नाही नाही चार दोन व्यापारी झालेले आहेत.
अच्छा.
वडिलांच्या काळात ज्ञानदेव मस्को काळे होते, त्यानंतर बाची कोंडे होते, मग नवले होते, असे चार दहा पाच जणांना पाठवून बघितलेले आहेत, ज्याच्याकडे आपला फायदा आहे
अच्छा.
आता जवळजवळ पंधरा वर्ष झालं आम्ही एकच सतीश निवृत्ती नवले
त्यांना नाही सर.
आणि अनुभव घेतलेला आहे.
हम्म.
त्यांनाच पाठवतो.
असं काय नाही की अनुभव नाही घेतला. एक समजा ह्याच्यात दोनशे किलो माल गावतोय, एकाला दहा किलो टाकला, एकाला पन्नास किलो टाकला, एकाला सव्वाशे किलो टाकला.
हम्म.
दहा किलोवाल्याचं ह्या सव्वाशे किलोपेक्षा जास्तच निघलं पाहिजे ना टपाल. सव्वाशे किलोवाला तर टपाल जास्त, दहा किलोवाला त्याचं टपाल कमी, मग तो खातो. मग पुढं माल चांगली विक्री होती, पण हिथं आपल्याला माहीत नसतं.
हम्म.
ते त्या शेतकऱ्या तिथं ते व्यापारी प्रामाणिक असेल तरच आपल्याला प्रामाणिकपणे इकडे मिळतं ना पैसा. तुम्ही खाणं आणि मी अंजीर देणं ह्याच्यात फरक आहे. आता माझा ह्याच्यात अनुभव, मी वडिलां मी दोन वर्षाचा असल्यापासून आमच्याकडे अंजिराची बाग आहे. ते फळ बघितल्यानंतर बी मी तुम्हाला सांगू शकतो की ह्या फळाची गोडी काय आहे. हा अंजीर तुम्हाला गोडच लागणार.
मी अंजीर माझ्या मला वाटते पहिल्यांदा मी खाल्ला एवढा गोड अंजीर. आत्तापर्यंत एवढा अंजीर कधीही गोड खाल्लेला नाही. नाही, खरोखर खाल्लेला नाही बरं का.
नाही नाही
प्रचंड गोड. म्हणजे मला जे मी काल सांगितलं की हा अंजिराची जी जात सांगितली पुन्हा फिग, म्हणजे पुन्हा अंजीर, म्हणजे संकरित केलेला जो ब्रीड आहे लोकल आहे.
आता
आणि बाहेर जे वापरतात ते बाहेर दुसरं कुठलं वापरतात ते जम्बो.
जम्बो
आणि आपल्याला सुका अंजीर करण्यासाठी कुठलं वापरतो?
तो दिनकर म्हणून एक जाते, त्या दिनकर जातीचा तो अंजीर आहे.
हम्म.
त्याला सुक्का मेवाला वापरलं जातं, त्यात साखरेचं प्रमाण कमी असतं.
बर. हम्म. हा अंजीर सुका मेवा करण्यासाठी वापरत नाही, हा फक्त ओला अंजीरच खाण्यासाठी वापरतात. ओला आणि फक्त ओला म्हणजे ओलाच. हा एक्सपोर्ट होतो का असं माहिती आहे का तुम्हाला? हा पुढं काय होतं त्याचं?
किंवा आपला अंजीर आहे ना, म्हणजे आपण शेठला ज्यावेळेस फोन करतो तेव्हा शेठ स्पष्टपणे सांगतात आपला अंजीर हॉटेल ताज, हॉटेल ओबेरॉय तिथले जे व्यापारी आहेत तिथे जातो.
हम्म. हम्म. अच्छा.
किंवा त्यांना जेव्हा ऑर्डर असतात, समजा गुजरातची ऑर्डर आहे तर मग ह्यांचं बंद करतात आणि त्यांना पाठवतात.
हम्म.
मग ते महाराष्ट्रात त्यांचे स किंवा आपल्या भारतात त्याची सर्कल फिरली जाते.
हम्म.
आता हे जी पॅकिंग असते ही दहा म्हणजे आज पॅकिंग केलेला माल संध्याकाळी पाच वाजता पॅकिंग केलेला उद्या पहाटे चार वाजता विक्रीला जातो. मग तो सकाळी सहा वाजता विक्रीला असतो. मग ते त्यांचं एक जजमेंट असतं की पॅकिंग केलेला माल साधारण अठरा ते वीस तास राहतो. मग त्यानुसार पुढची त्यांना जिथून मागणी आहे त्याच्यानुसार ते माल पाठवतात किंवा मग आम्हाला फोन करून सांगतात थोडा कच्चा माल थोडा आपल्याला अमुक तमुक ठिकाणी ऑर्डर टाकायची आहे.
हम्म. वा, जशी ऑर्डर असेल तशा पद्धतीने माल काढला जातो. पिकलेला माल असेल, कच्चा माल असेल, त्या पद्धतीनं जशी ऑर्डर असेल. पिकलेला ठराविक मला वाटतं आधी सांगितलं जातं का पिकलेला?
नाही नाही रोज पिकलेला माल आपण काढतोच, पण त्यांना बाहेरून जर ऑर्डर असेल त्यांच्या जवळच्या ग्राहकाची तर त्या दिवशी हा तो ॲडिशनल असतो.
हम्म. हम्म. तो ॲडिशनल असेल.
मग ते थोडा आपण पॅकिंग करतानाच थोडासा कच्चा माल जो आपण तोडतो तो भरायचा.
हम्म. बरं, आता तुम्ही हे पॅकिंग करता म्हणजे ट्रेमध्ये असतं की पाट्या असतात, कसं असतं?
नाही नाही बॉक्स आहेत, हां बॉक्स असतो.
बॉक्स असतात. एक छोटा बॉक्स कितीचा असतो तो?
तो पंचावन्न साईजचा बॉक्स आहे.
साईज पंचावन्न साईजचा.
हां, पंचावन्न एम एम साईज आहे.
हा,
पन्नास पंचावन्न अशा दोन साईज असतात.
त्यात किती बसतो त्यात?
एका पेटीत प्रतवारीनुसार आठ बी बसतात, नऊ बी बसतात, बारा, पंधरा, वीस, जशी मालाची क्वालिटी आहे तसं.
नाही, तुम्हाला देण्याची काहीतरी पद्धत असेल ना की बाबा.
आम्ही स्वतः बारा नग पंधरा नग ह्याचीच लागण करतो.
अच्छा, त्याला क्वालिटीला काय म्हणतात काय की या छोटा असेल तर त्याला काय म्हणतात?
नाही, बारा नग म्हणून बॉक्सवरती निशाणी करायची आणि पंधरा नग म्हणून
अच्छा, म्हणजे बॉक्सच्या क्वालिटीलाच असं असतं की बारा नग, पंधरा नग आणि वीस नग अशा तीन प्रकारचे असतात.
वीस नग.
म्हणजे वीस नग म्हणजे छोटी क्वालिटी, पंधरा नग म्हणजे जरा अजून जराशी मोठी आणि बारा नग म्हणजे सगळ्यात मोठी.
आणि याच्यात
मोठ्याला त्रास होतो का विकायला? लोकांना काय वाटतं, मोठा पाहिजे की मिडियम पाहिजे की छोटा पाहिजे?
आता मुंबईच्या ग्राहकाचं कसं मागणी असती, जेवढा मोठा माल तेवढी मागणी जास्त.
हम्म.
आणि हे जे लोकलचे व्यापारी आहेत त्यांना छोटा माल लागतो.
बर.
जेवढा माल मोठा तेवढे बाजार चांगले, आणि जेवढा माल बारीक तेवढे बाजार कमी.
हम्म.
आणि इथं जे आम्ही चाळीस रुपये किलो निघालो रोडला, ते तुम्ही शंभर रुपये किलो खाता. आणि जे आम्ही इथून मुंबईला पाठवतो ते दोनशे रुपये किलो खातात. हा एवढाच फरक आहे.
म्हणजे म- तुम्ही चाळीस रुपये किलोने विकला, तो होलसेल मार्क डिस्ट्रीब्युटरकडे जातो, तो चाळीस रुपयाने जातो.
हा, चाळीस रुपये पन्नास रुपये
तिथून अं, हा व्यापारी जातो तिथल्या डीलरकडे तो विकतो, तिथून परत रिटेलला विकला जातो. म्हणजे चाळीस रुपयापासून पुढं वाढत वाढत परत दोनशे रुपयेपर्यंत तो मुंबई मुंबईच्या रिटेल मार्केटमध्ये शंभर दोनशे रुपयाला मिळतो. लोकलच्या रिटेल मार्केटमध्ये तो शंभर रुपयाच्या आसपास मिळतो. शंभर रुपये असेल, एकशे वीस रुपये असेल.
सिटीनुसार चाळीस रुपयापासून एकशे वीस रुपयापर्यंत.
सुपर मार्केटमध्ये काय जातो, काय कुठल्या लेवलला दराला काय जातो
हा जर अंजीर मॉलला गेला, मी मॉलच्या प्रतवारीनुसार आठ नऊ नगाचा जे अंजीर असतो तर हा दीडशे रुपये किलो जातो.
सुपर मार्केटच्या ह्याला? मॉल असेल, सुपर मार्केट असेल, डीमार्ट सारखं असेल,
डी मार्ट मॉल ह्याला वापरला जातो.
बिग बास्केट किंवा ऑनलाईन अशा कंपनीने तुम्हाला संपर्क केला आजपर्यंत काय असं?
पेरूसाठी केला होता. मला अशा हिरवेगार बाग दिसणार नाही यंदा. काय झालं, पहिले चार वर्ष पाऊस भरपूर पडला. त्या चार वर्षानंतर मधी दुःख आणि दैवार ह्याच्यामुळं अंजिराच्या बागांना तांबेऱ्याने घेरलं.
हम्म.
नुसतं घेरलं नाही तर किती बी भारीतले औषधं मारा, ते तांबेरा काय कव्हर होत नव्हता. ज्या शेतकऱ्यांना अनुभव आहे त्या शेतकऱ्यांनी जिथं आठव्या दिवशी औषध मारायचे तिथं सहाव्या दिवशी औषध मारलं आणि त्यांची बाग जपली. जे नवीन शेतकरी आहेत त्यांच्या बागा तांबेऱ्याने पूर्णपणे गेल्या,
ज्यांना अनुभव नाही ते त्यांचं फसले.
ते फसले. आणि यंदा नव्वद टक्के शेतकरी फसले. आताच्या बोटावर मरणे इतकेच दहा टक्के शेतकरी राहिले. आता आमच्या गावात तुम्ही हिंडला अशी बाग तुम्हाला दिसणार.
म्हणजे मी माझा मोठेपणा सांगत नाही, तुम्ही आलाय तुम्ही बघा.
बाग चालू बघा आपण बाग म्हणजे आता फलदार नव्हती ती बाग नाही, चालू बाग.
नाही नाही, मला पण बऱ्यापैकी हिरवीगार दिसली आणि कुठेतरीच पानाला फक्त पिवळी पानं झालेली दिसतात, बरोबर.
आता ही पिवळी पानं बी काय झाल्यात तुम्हाला सांगतो. हा जो वर शेंडा आहे की खाली सगळी सावली झालेली, तिथं सूर्यप्रकाश पोचत नाही, म्हणून ती पानं पिवळी पडायला लागली.
हम्म.
आणि ते पानांचं काय होतं तुम्हाला सांगतो. आता हे आमचा माल काढून झाला ना की ते आम्ही पानं ती पॅकिंगला वापरतो, म्हणजे ते पान वायाला जात नाही.
त्याचा उपयोग.
आणि वरून ती पाखरं बसतात अशी वरच्या फळांना खायला, आपण पानं खालून काढत जायचं, माल बी खालूनच पिकत जातो ना वर, त्यात आपल्या असं पानं काढत चालायचं.
महाराष्ट्रात जे शेतकरी आत्महत्या करत होते, ह्याच्या आधी केल्या, अजूनही चालू आहेत आणि पुढेही काही होतील, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की आत्महत्या न करण्यासाठी शेतकऱ्यांना असा कोणता सल्ला देऊ शकता?
शेतकऱ्यांनी आत्महत्या करणे म्हणजे ही थोडक्यात माझ्या मते तर त्यांनी हार पत्करली.
बरोबर आहे.
प्रामाणिकपणे जिद्दीने शेती केली आणि निसर्गाची साथ मिळाली तर शेतकरी आत्महत्याच करणार नाही. त्यांना मला प्रामाणिकपणे एवढंच सांगायचंय की तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करत राहा, कष्टाचं फळ कधी पण आहे.
नाही, नुसतं कष्टच करत राहायचं की नवीन प्रयोग करायचे?
नाही, कष्ट करून नवीन प्रयोगाची सांगड पाहिजे.
बरोबर आहे. आजकाल बघतोय की नवीन प्रयोग करायला सहसा बरेच लोक तयार होत नाहीत. चाललंय ऊस चाललाय, भात चाललाय, चाललं ते काय ह्यात या बाहेर पडतात का तर नाही पडत.
आता तुम्हाला ह्याच्यातलं एक उदाहरण सांगतो. मी ही बाग छाटायला का सुरुवात केली, तर मी साधारण एक दहा बारा वर्षापूर्वी माझी झाडं बारीक होती, एक वर्ष दोन वर्ष, त्यावेळेस आऊत घातलं होतं बैलांचं.
हम्म.
तर चालता चालता बैलांनी एक शेंडा खाल्ला, नवीन कवळी फुट होती त्यांनी खाल्ला. तर त्यांनी त्या शेंडा खाल्ल्यानंतर आता मीच कष्ट करायला म्हणजे मला माहिती आहे की ह्या झाडाचा इथं शेंडा खाल्लाय, पाणी धरायला मी, औषध मारायला मी, तर साधारण महिन्यानी तिथं चार फुटवे निघाले. चार चार फुटवे निघाल्यानंतर मला हे जाणवलं की एक शेंडा खाल्ला तर तिथं चार फुटवे निघाले. तर मी त्याच्या पुढल्या वर्षी ते बघून प्रयोग केला, माझी बाग पंचवीस टक्के छाटली. तर तिथं मला रिझल्ट मिळाला की एक शेंडा मारला तर चार फुटवे निघतात, तर आपल्याला चार एका शेंड्याला दहा अंजीर निघाला तर चार फुटव्यांचा चाळीस अंजीर निघणार. मी पुढल्या वर्षी पंचवीस टक्के छाटल्यानंतर मला त्याचा रिझल्ट मिळाला. त्याच्या पुढल्या वर्षी मी पुन्हा पन्नास टक्के बाग छाटली की आपण फेल बी जायला नको आणि आपला प्रयोग बी सक्सेस होतोय का नाही बघितलं. मग मी असं दोन तीन वर्ष म्हणजे त्यावेळेस मला बैल गुरु झाला आणि त्याच्यातून मी हे शिकलो आणि आता मी शंभर टक्के बाग छाटतो.
हम्म. म्हणजे तुम्हाला छाटणी करायचं कुणी हे आजपर्यंत शिकवलंच नाही, स्वतःच तुम्ही शिक- शिकला का?
शिकवलं नाही. आणि शितून मग अंजिराला छाटणी नव्हती.
आणि आम्ही म्हणजे मला तिथे बैल गुरु झाला, त्याच्यानंतर मी आता चार वर्ष झालं शंभर टक्के बाग काढतो. आणि ही छाटलेलीच बाग आहे. तुम्हाला हे फतवे, हा माल, हे अंजीर हे तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहू शकता.
म्हणजे आता तुमचा घरात टोटल म्हणजे अंजिराचा जो काय इन्कम आहे तो मगाच्या आमच्या हिशोबानं सहा साडेसहा लाखाच्या टोटल झाला. म्हणजे खर्च खर्च धरून बरं का, हा खर्च वजा करता दोन लाख खर्च धरला आपण, बरोबर आहे?
हा खर्च आहे, बरोबर.
म्हणजे सहा साडे चार चार साडेचार लाख तरी मला वाटतं की आहे वर्षभरात.
प्रामाणिकपणे सांगतो, मी तीन वर्ष झालं फक्त अंजिरावर जगतोय.
हम्म.
अच्छा.
तो एक वर्ष दुष्काळ पडला
गरजा माणस
हम्म.
म्हणून पाणी नव्हतं, म्हणून सीताफळाला मागं पुढं झालं, तो बाहेर फासला. दुसऱ्या वर्षी जास्त पाऊस झाला म्हणून फुलं जेव्हा केली होती ते फुलांना अडीचशे तीनशे रुपये किलोला बाजार होता, ते रान उपळलं म्हणून ते पीक पाण्यातच गेलं. मग ह्यो दिवाळीला माझा जो बहार चालू होतो हा फेब्रुवारीपर्यंत चालतो. मग मी म्हणजे माझी सगळी उपजीविका अंजिरावरच तीन वर्ष झालं चालू आहे.
म्हणजे एक एकरामध्ये तुमची नुसत्या एक एकरामधल्या दहा गुंठ्यातील अंजिरावरती सगळी उपजीविका चालते.
उपजीविका
हो,
त्यामध्ये मुलांचा शाळेचा खर्च, म्हणजे मुलं अं, कुठल्या
मुलांना सासवडला शाळेत घातलेलं आहे, त्यांची
मग
सासवडला शाळेत आहे त्यांना स्कूल बस येते, स्कूल बस नेते.
स्कूल बस.
म्हणजे एक एकराचा मालक असलेला जो शेतकरी आहे तो कधी रडला नाही, थकला नाही कधी, आणि तो हरला पण नाही. तो रोज संघर्ष करतो, रोज जिंकत असतो आणि रोज पुढच्या तयारीला लागत असतो. त्यातनही करून मुलांना चांगल्या शाळेला शिक्षणासाठी पाठवत असतो. म्हणजे आपण म्हणतात की मला एक एकरच आहे, दोन एकरच आहे, तीन एकरच आहे, काय होत नाही, जगत नाही, होत नाही, नोकरी करतात पंचवीस हजाराची शहरामध्ये, फार वाईट असतं.
गरजा माणसाने आता आहे ना आपल्या गरजा कमी केल्या पाहिजे.
गरजा कमी केल्या.
चैनीच्या गोष्टी चैन
नाही, माझं असं म्हणणं आहे माहिती आहे का, जरी चैनी केली तरी म्हणतो की त्याला अजून उत्पन्न काढलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला खर्च करायचा आहे ना, एकर आहे ना, निकर आहे ना, तेवढं कष्ट करा.
काढलं पाहिजे. वाहन पूर्वी जे म्हण होती ना,
म्हणजे काही लोक शेतकरी अशी बघितले म्हणजे गाड्या मोठ्या गाड्या घेऊन फिरतात, पण तसा कष्ट पण करतात.
नाही सातबाऱ्यावर कर्ज काढायचं,
मी सर
हा,
आणि सर मी आहे ना टू व्हीलरवरतीच फिरतो
नाही काही लोक होती ते ते हा
सातबाऱ्यावर कर्ज काढायचं आहेत, सात सातबाऱ्यावर कर्ज काढायचं आणि चार दिवस फिरायचं,
आज बी आहेत. आता तुम्ही माझ्याकडे आलाय ना, तुम्ही माझा सातबारा नाही बघत, तुम्हाला माझी गाडी दिसती, माझा बंगला दिसतो, माझं प्रामाणिक कष्ट नाही दिसत.
हा
मग सातबाऱ्यावर कर्ज काढले, दुसरी माणसं बघायला जात नाहीत ना.
हे कोणाला दिसणार आहे का?
नाही, पण यातले काहीच बघ शेतकरी बघितले ना मी.
हम्म.
आता मी उदाहरण देतो, आम्ही बारामतीला गेलो काटेवाडीला, ते शेतकरी बघितला, अं, ते अनिल ते नशिबानं ते पण जाधवच निघाले बरं का, अनिल जाधव, त्यांचं नाव अनिल जाधव, रेड डायमंड पेरू केला होता. तर ते साडेतीन एकर त्यांची जमीन, साडेतीन एकरामध्ये मस्त वगैरे बंगला, बंगल्यामध्ये बघितलं तर खरंच छान आता सिस्टीम उभा केलेला आहे, पोरं चांगल्या शाळेला घातलेले आहेत, परत घरात फोर व्हीलर आहे, ट्रॅक्टर आहे, सगळं त्यांनी स्वतः केलेलं आहे. घर मस्त, म्हणजे तुम्हाला आसपास जर बघितलं तर बघा रानाला पूर्ण कंपाऊंड केलेलं आहे. आणि त्यांचं उत्पन्न ते आणि त्यांची मिसेस वर्षभर, आणि बाकीचे काय करतात, दोन बाहेर काढतात, पेरूचा, ते दोन मार काढत नाही. हे कंटिन्यू वर्ष नाही, पहिल्यापासून वर्षात फक्त एक दोन महिने त्याला विश्रांती देतात. कंटिन्यू टप्प्या टप्प्या टप्प्यात आहे ना ते काढत राहतात. त्यांनी एक टेक्निक जमवलेलं आहे.
ते शेंडा मारत राहिले ना माग माल निघत चालतो.
हा, आणि रोज म्हणजे काढणे आणि मारत राहणे, म्हणजे टप्प्या टप्प्यात करणे, जेवढं जमतं तेवढं करत राहतात दोघं नवरा बायको. सकाळी दहा ते साडे दहा अकरा पर्यंत करतात, त्यानंतर घरी येतात, जेवण करतात आणि तीन परत तीन वाजता परत पुन्हा जातात. आणि एक साधारण असं पाच साडेपाच पर्यंत करतात आणि परत रिटर्न येतात. म्हणजे दिवसातले मला वाटतं की जास्तीत जास्त पाच ते सहा तास काम करतात बरं का.
आता ह्याचं गणित सांगू का सर? आपण समजा मी मी आणि बायकोनी मिळून एखादी गोष्ट केली, ती चुकली तरी आमची आणि बरोबर आली तरी आमची, तो आम्हाला अनुभव पाठीशी येतो.
हम्म.
अनुभव पाठीशी आल्यानंतर आपण याच्यात नवनवीन शिकत राहतो. हे असं केल्यावर असं होतंय, मग हे नाही केलं पाहिजे, तसं केल्यावर असा फायदा होतोय. मग हे असे प्रयोगशील शेती करत राहिलं तर फायदाची. त्याला तंत्रज्ञानाची जोड पाहिजे.
शेतकरी आत्महत्या करतो म्हणजे शेतकरी त्याच्या गरजा वाढवतोय अवाढव्य.
हम्म.
तर अंथरूण असेल तसं शेतकऱ्याने पण पाय पसरावे, म्हणजे शेतकरी आत्महत्या कुठेतरी थांबेल. पीक यायच्या आधी पिकावर कर्ज घेता.
पण ते पीक पारंपरिकच असतं हो.
हा हा
ते बागायती नसतं, प्रयोग केलेलंच नसतं. पिकात मला सांगा, एक तर ज्वारी केली, बाजरी केली, गहू केला,
हा
ते ना ते खुरापणीचा बी खर्च नाही निघत.
मका केला, ते किती निघणार आपलं? माझं मला असं काही लोकांनी बघितलं मी, एका अशाच बागायती लावून त्याच्या आंतरपीक घेतात.
ज्वारी बाजरी
आंतरपीक आता तुम्हाला आंतरपिकाला जागाच नाहीये, त्यामुळे तुम्ही आता पण सुरुवातीला तुम्हाला आंतरपीक तीन वर्ष
नाही
सुरुवातीला दोन वर्ष तीन वर्ष आंतरपीक घेतो ना आम्ही.
घेतलंय, घेतो तीन वर्ष.
त्यामध्ये करतात. आंतरपीक कुठली चालतो त्याच्यात सुरुवातीला?
भुईमुग चालतो, बिजली पण घेतलेली, फुलं फुलशेती चालते.
हम्म.
फुलशेती गोंडा, बिजली, काकडी या तुम्ही घेऊ शकता, भुईमुग घेऊ शकता, वाटाणा घेऊ शकता, पावटा घेऊ शकता, घेवडा घेऊ शकता.
हम्म. मला सांगा, इथं पाणी पठारावर हा भाग आहे, म्हणजे डोंगराच्या वरती आल्यानंतर हा पठार आहे सगळा, त्या पठाराचा भाग आहे. त्याच्यावरती बऱ्याच ठिकाणी पाणी नाही. हे पाणी आता जे इथं आपल्या विहिरीला पाणी आहे उपलब्ध कसं आहे?
आता यंदा पाऊस भरपूर झालेला आहे, त्याच्यामुळे यंदा पाणी भरपूर आहे.
आणि आसपासही बघितले ना तर फक्त गावाजवळच तुमची बागा दिसते. आणि ह्या गावात मी बघितलं तर बागायती चांगली आहे. प्रत्येकाच्या मला वाटतं की घरची बागायती आहे.
थोडक्यात सांगायचं ना, ज्यांना क्षेत्र कमी आहे ना ती बागायती लक्ष देतात, ज्यांना क्षेत्र भरपूर आहे ना ती काय एवढं बागायती का लक्ष देत नाहीत. विकायचं, गाडी घ्यायची, बंगला बांधायचा, जायचं. एक एकर गेला तर कोट्यात पैसे, लाखात नाही कोट्यात येत.
कारण
मग तो कोट्यात काय करतोय माणसाला उपजीविका काय लागते? बंगला आणि गाडी असले म्हणजे पन्नास लाख तिथे गेलं, बाकीचं पन्नास लाख याजाने देतात, नाहीतर बँकेत जरी ठेवलं तर त्याच्या याजावी लागता येते.
हम्म.
म्हणजे असं त्यांची ती नाही का थोडक्यात त्यांना कष्ट करण्याची जी प्रवृत्ती आहे तीच कमी झाली. म्हणजे आम्ही खाऊन पिऊन सुखी.
म्हणजे शेतकरी सुद्धा इन्शुरन्स बद्दल एवढी जागरूकता आहे की हे शेतकरी जे आहेत त्यांनी स्वतःचा मेडिक्लेम घेऊन इन्शुरन्स घेतलेला आहे, अशी पॉलिसी आहे त्यांची आणि मुलांच्या नावावरही आहे.
हो.
हे जागरूकता बघायला बऱ्याच शेतकरी हे घेत नाहीत, करत नाहीत. एक जागरूक शेतकरी म्हणून बघितलं जातं यांच्याकडे.
अशा प्रकारच्या अनेक तंत्रज्ञानाच्या माहितीसाठी आमच्या पीक पाणी या यूट्यूब चॅनेलचे बेल आयकन दाबून सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच कमेंट करा. आपला सल्ला आमच्यासाठी मोलाचा आहे. आपलं पीक पाणी परिवार सदैव तुमचं भविष्य घडवण्यासाठी तुमच्याबरोबर.